मित्र नमस्कार. आज आपण पुण्यात आहोत मित्रांनो. एक ग्रामीण भागातली मुलगी शिक्षणासाठी धडपडते, ती MBA पर्यंत शिक्षण घेते. शिक्षण घेतल्यानंतर तिला जॉब करायचा असतो, पण लग्न होतं. अनेक मुलींचं मित्रांनो लग्नानंतर शिक्षणही राहतं आणि मग जॉब तर खूप पुढची गोष्ट आहे, नाहीच पोचता येत तिथपर्यंत. पण तिला सासर माहेर दोन्हीकडून खूप चांगला सपोर्ट मिळतो. MBA पर्यंत शिक्षण घेतल्यानंतर त्याच्या अगोदर BCom झालेलं, तर त्यांना फायनान्समध्ये जायचं होतं मित्रांनो. पण फायनान्समध्ये जायचं म्हटलं तर अर्थात इतका अभ्यास आहे. MPSC असो, UPSC असो, राजकारण असो, व्यवसाय असो, सहकार, अर्थकारण, कुठलंही क्षेत्र असतो, सगळ्या क्षेत्रामध्ये मित्रांनो टोकाची जीवघेणी स्पर्धा आहे, तारेवरची कसरत आहे. अशा स्पर्धेमध्ये टिकणं आणि क्रेडिट ऑफिसरपर्यंत जॉब मिळवलं पंजाब नॅशनल बँकेमध्ये, ही काय साधारण बाब नाही मित्रांनो. तिथपर्यंत त्या पोहोचल्या. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, त्यांचं डिलिव्हरी झाली होती. डिलिव्हरी नॉर्मल नव्हती, तर सिजर झालेलं होतं. त्याचा पण एक वेगळा किस्सा आहे, ते तर मेंटल स्ट्रेसमध्ये येण्यासारखा किस्सा आहे मित्रांनो. पण त्यातून त्या पुढे गेल्या, पार झाल्या, ते व्यवस्थित सगळं झालं. या सगळ्या संदर्भात आपण पंजाब नॅशनल बँकेच्या क्रेडिट ऑफिसर भाग्यश्री मोरे यांच्याशी चर्चा करतोय. मॅम नमस्कार.
नमस्कार.
मला सगळ्यात पहिल्यांदा सांगा, कॉम नंतर MBA ला जायचा का विचार केला होता?
माझं आधीपासून असं ठरलेलं की आपल्याला फायनान्स क्षेत्रातच जॉब करायचा आहे.
कशासाठी ठरवलं होतं हे?
म्हणजे 10वीला जेव्हा मी होते तेव्हा शाळेत प्रमुख पाहुणे वगैरे आपल्याला बोलवतात भाषणाला वगैरे, तेव्हा एक CA आले होते.
हां, बरोबर. हो. बर
तर त्यांचा काहीतरी ऑल इंडिया रँक काहीतरी होता, त्यामुळं त्यांना बोलवलं होतं.
बर बर बर.
तर मग ते जे सांगत होते फायनान्समध्ये असं असतं, असं क्षेत्र आहे. तर 10वीपर्यंत नाही का आपल्याला फायनान्सचं काहीच नाही, फक्त इतिहास, भूगोल तेच विषय रटाळ सगळे.
इतिहास, भूगोल, गणित, भूमिती वगैरे. हां.
तर मला ते इंटरेस्टिंग वाटलं काहीतरी, आणि हे आपल्याला का नाही आहे असं मी त्यावेळी विचारलं पण मॅमना की हा असा विषय आपल्याला कुठलाच नाही का, अकाउंटिंग नाही आहे, फायनान्स नाही, का नाही आहे?
बर बर
तर मॅम म्हटलं की ते 12वीत तुला 11वी 12वीत कॉमर्स चूज करावं लागेल, मग तिथे ते विषय असतात, आत्ता नाही आहेत. तर मग तेव्हा ठरवलं की हे आपण करूया.
बर बर.
मग तिथून ते माझी तसं झालं मेंटॅलिटी की आपण हे क्षेत्र निवडायचं आणि यामध्येच काहीतरी करायचं.
आपण कॉमर्स. मग BCom कुठे झालं?
BCom माझं सांगलीत गरवारे कॉलेज आहे, वसुबाई गरवारे, तिथं माझं BCom झालं.
हां. बर. मग MBA ला?
MBAला आबासाहेब गरवारे कॉलेज, त्यांचीच दुसरी शाखा आहे पुढे, तिथं झालं माझं.
बर बर. हो हो, तिथे आहे. MBA कशात झाले तुमचं?
माझं ह्युमन रिसोर्स आणि फायनान्स असं ड्युअल स्पेशलायझेशन केलं मी.
मग लग्न किती साली झालं तुमचं?
माझं लग्न 2021 साली झालं.
कोविडच्या?
हां, त्या दुसरी वेव जेव्हा आली होती त्यामुळे.
हां हां. मग लग्न कोविडच्या दरम्यान झालं म्हणजे घाई झाली होती वगैरे असं काय होतं का? कसं झालं ते लग्न नेमकं?
नाही, म्हणजे सासरे माझे कोविडमध्येच गेले.
बर.
तर ते कसं असतं की वर्षाच्या आत करा, नाहीतरी मग 3 वर्ष थांबावं लागेल.
3 वर्ष थांबा. बर
मग त्यामध्ये झालं आमचं लग्न.
बर बर बर.
मग आता तुम्ही एवढं MBA पर्यंत शिक्षण घेतलं होतं. तुमची पुढे नोकरी करायची पण इच्छा होती, शिकायची पण इच्छा होती, एवढं महत्वाकांक्षी होता तुम्ही.
हो.
तुम्हाला विश्वास कसा मिळाला आपल्या होणाऱ्या नवऱ्याकडून की बाबा हे मला पुढे शिकवतील? कशाच्या भरवशावर तुम्ही ते विश्वास ठेवला तो?
माझे जे मिस्टर आहेत ते म्हणजे आमच्या रिलेटिव्हजमधीलच आहेत.
हां. बर, म्हणजे मार्ग सोपा होता.
म्हणजे माझ्या हां, आणि वडिलांच्या किंवा माझ्या बघण्यातले होते आधी, त्यामुळे त्यांचा स्वभाव वगैरे सगळं माहीत होतं.
बर. बर बर. बर.
आणि माझे जे सासरे होते ते शिक्षक होते, त्यामुळे त्यांची एक रिस्पेक्ट होती सगळ्या रिलेटिव्हजमध्ये, सोसायटीमध्ये.
हां. बर. सोसायटीत. हां.
त्यामुळं विश्वास घरच्यांनाच माझ्या सगळ्यांना होता की हे 100% तिला स्वप्न तिचं पूर्ण करायला मदत करणार.
बर. आता तुम्ही लग्न झाल्यानंतर तुम्ही म्हणजे ग्रामीण भागात राहत होता, बरोबर?
हो.
तर एक शहरातली मुलगी लग्न करून येते, गावाकडे येते आणि तिथं आल्यानंतर ती ड्रेस घालते किंवा ती शिकते, पुढं काहीतरी अभ्यास करते, घरात बसून एकटी गुपचूप अभ्यास करते. हे जेव्हा आसपासच्या महिला मंडळांना कळतं, राष्ट्रीय चर्चा असतात त्यांच्या त्या, खरं तर त्यांना कळतं, तेव्हा कळतं त्यांच्या ज्या टीका टिप्पणी असतात, त्यांची जी मतं असतात ती कशी होती, जरा अस्खलित तुमच्या सांगलीच्या भाषेत सांगा.
नाही, म्हणजे थोडा त्रास झाला मला त्यावेळी.
थोडा म्हणजे कसं एक्झॅक्टली असं खुलून सांगा.
म्हणजे जेव्हा मी म्हणजे नाही का असं असतं की हळदी कुंकवाला बोलवतात किंवा काही, त्यावेळी जेव्हा जायचे असे सल्ले मिळायचे की तू का बाई करतेस, म्हणजे चांगलं कमावतात घरचे, म्हणजे मिस्टर कमवतायत हे, तर तू म्हणजे फॅमिली प्लॅनिंगचं बघ आता हळूहळू, हां बघ आणि लक्ष दे थोडं, कारण त्यानंतर पुढं त्रास होईल तुलाच.
हां. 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 मुलं वगैरे बघ. हां. हां. हं, हं, हं.
त्यामुळे असे विचार यायचे. मला त्रास सुद्धा झाला त्यावेळी.
काय त्रास झाला तुम्हाला?
म्हणजे अभ्यासातून थोडं डायव्हर्जन झालं की आपल्याला असं बाबा बोलतायत सगळेजण, त्यामधून कसा अभ्यास करायचा काय, की हेच की फॅमिली प्लॅनिंग चालू कर, बास आता अभ्यास.
काय बोलायचे? बर. त्यांचा तो फॅमिली प्लॅनिंग हा शहरी शब्द आणि तो खूप इझी वेने बोलला, पण मी तुम्हाला सांगतो ग्रामीण भागात कसं असते. आता मुलाबाळाचं बघा काहीतरी, बास झालं, हा तुम्ही शिक्षण घेतलं, आता लग्न झाले, बघा काहीतरी, नातवंड घ्या, असं ते असतं.
हां, असं या शब्दात, हां, या शब्दात, हां हां, असं होतं.
हा, बर.
तर मग ते थोडं माझ्यासाठी नाही का वेगळं होतं की आपल्याला माहेरी असलं असं कोण बोलत नाही, शेजारचे वगैरे ओळखीचे असतात, सपोर्ट करत असतात. तर तिथे गेलं तर एकदम चेंज होता की हां असे पण बोलतात लोक, म्हणजे <laughs> डायरेक्ट तोंडावर, की ते पचवणंच मोठी गोष्ट होती की कसे बोलू शकतात आपल्याला बाहेरचं कोणतरी आपला डिसिजन कसा घेऊ शकतात.
बर बर. हा हा हा.
हां, ती पण माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती.
बर.
तर मग नाही की माझ्या सासूबाई असतील किंवा माझे मिस्टर असतील, त्यांनी मला सांगितलं की तू लक्षच देऊ नको, तू इग्नोर कर टोटली, काय असेल ते आम्ही बघून घेतो, तू तुझा तुझा अभ्यास कंटिन्यू कर.
बर. बर. असे पती आणि सासूबाई हे सगळे भेटणं खूप पण मोठी गोष्ट.
नशिबाची गोष्ट आहे ती खरं तर. <laughs>
त्यांच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
सगळं म्हणजे लग्नानंतर जो सपोर्ट होता तो टोटली त्या दोघांचा होता. ते पूर्ण क्रेडिट त्यांचं होतं. कारण अशा वातावरणात <chuckles>
आता तुम्ही क्रेडिट ऑफिसर पर्यंत येईपर्यंतच तुम्हाला सपोर्ट जो केला त्याचं क्रेडिट सगळं
सासूबाई असतील, माझे मिस्टर किंवा माझे आई-वडील सुद्धा.
हां, हां.
डिलिव्हरी फेजमध्ये त्यांनी सुद्धा माझ्या बाळाची खूप काळजी घेतली. तर
तुम्ही क्रेडिट ऑफिसर होण्याचं तर सगळं क्रेडिट तुम्ही त्यांना देताय.
हो.
बरं, म्हणजे तुम्ही क्रेडिट त्यांच्या नावावर ठेवलंय सगळं.
हो, हो, हो.
बरं. तुमचे डिलिव्हरीमध्ये सिजर झाले ताई.
हां.
त्याचा किस्सा आहे, ते जरा एकदा सांगा.
म्हणजे डिलिव्हरीमध्ये आपण जेव्हा प्रेग्नंट मी होते, तेव्हा रुटीन चेकअपला आपण जातो.
हं.
डॉक्टर बोलवतात आठवड्याला, महिन्याला.
हां. हां.
तर आम्ही असं साधं रुटीन चेकअपला गेलो होतो. तर तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की एक प्रॉब्लेम आहे.
हां.
नाळेमधून जे बाळाला श्वास पुरवठा होतोय किंवा रक्त पुरवठा होतोय तो ब्लॉक झालेला आहे.
कितव्या महिन्यात सांगितलंय?
नववा महिन्याला 1-2 दिवस राहिले होते, पूर्ण झाले होते.
बर, बर, बर.
तर आपल्याला अचानक आता सिजर करावं लागणार आहे.
तुम्हाला चेकिंगला गेल्यावर सांगितलं?
हो.
बर.
चेकिंगला गेल्यावर सांगितलं आणि मग त्यानंतर आम्ही घर माझं जवळ होतं दवाखान्यापासून. 15-20 मिनिटात आम्ही जे बॅग पॅक करून ठेवली असते ती घेऊन आलो आणि 20-25 मिनिटात माझं डॉक्टरांनी सिजर करायला घेतलं पण.
बापरे! बर.
मग झालं, मला मुलगा झाला.
बर.
त्यानंतर <chuckles> Thank you.
अभिनंदन तुमचं. हां.
तर त्यानंतर मग त्याला वगैरे जी प्रोसेस असते की बाळाला स्वच्छ करायचं आणि ते न करताच त्याला तसंच दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करण्यात आलं.
हां, हां. बर.
त्याला 9 दिवस काचेच्या पेटीत ठेवलं आणि मग झालं नंतर सगळं व्यवस्थित झालं.
हां.
पण तो 9 दिवसाचा जो पिरियड होता तो खूप त्रासदायक होता.
कसा होता जरा एकदा तुमच्या शब्दात, आई म्हणून, बाबा म्हणून, पहिल्यांदा आपण आई झालोय आणि मग ते 9 दिवस आपला कॉन्टॅक्ट नाही किंवा फीडिंग करणं, एक मुलाला स्तनपान करणं हे आईचं खूप मोठं स्वप्न असतं.
हां. हो.
तर ते कसं तुम्ही सगळं बॅलन्स केलं?
तर 9 दिवस मी वेगळ्या दवाखान्यात, तो वेगळ्या दवाखान्यात. त्यामुळे मला त्याला बघायला मिळायचं नाही, त्यामुळे जास्त भीती वाटायची.
बर.
त्यामुळे आईच्या मोबाईलवर फोन आला की मी अशी एकदम म्हणजे माझं स्ट्रेस लेव्हल खूप वाढायचं की काही न्यूज आली आहे का? काय झालंय का?
हां.
का फोन आला?
हां.
तर साधा फोन असायचा की वडिलांचा नाही का, की जेवण कधी घेऊन येऊ? ती व्यवस्थित आहे का?
हां, हां.
बाळ व्यवस्थित आहे? हे सांगायलाच यायचा. पण मला मनात वेगळी भीती वाटायची.
हां.
त्यामुळे 9 दिवस मी झोपले नव्हते कंटिन्युअस.
बापरे! बर.
म्हणजे 9 दिवस मी म्हणजे मिनिट पण झोपले नव्हते. माझी आई जी तशीच, माझी आईसुद्धा झोपली नव्हती. 9 दिवस आम्ही दोघी एक रात्री म्हणजे आम्ही गप म्हणजे थोडं बोलायची ती माझ्याशी माझं स्ट्रेस लेव्हल कमी करायला.
हां, हां.
पण तिला पण तेवढा स्ट्रेस होता. आणि ज्या दिवशी म्हणजे 5व्या दिवशी मला त्याला बघायला पाठवलं.
हं, हं.
पण दवाखाना आमचा अजूनही वेगळाच होता. तर मग स्तनपानाचा विषय राहिला तर मी त्याला दूध असं काढून द्यायचे. माझे वडील घेऊन जायचे आणि तिथल्या नर्सेस असतात ते त्या ड्रॉपनं किंवा ती सिस्टीम असते त्यांना त्या पाजायच्या त्याला 5व्या दिवसापर्यंत.
बर. हां. हां, हां. हं, हं. हं, हं.
मग 6व्या दिवसापासून मी जायचे दवाखान्यात.
ओके. तुम्हाला मग चालायला वगैरे?
हां, येत होतं, काही प्रॉब्लेम नाही आला.
सिजर झालं होतं ना म्हणून ना?
हो, हो.
ओके.
सिजर मी दुसऱ्या दिवशीपासूनच चालायला लागले. म्हणजे डॉक्टरांनी ते जरा फोर्स करायचे डॉक्टर की चाला, काही नाही होत, चाला.
ओके.
ते
बर.
हां, झालं.
चालायला लागले. मला माझं त्यावेळी काहीच टेन्शन नव्हतं.
बरं.
मला दुःख म्हणजे सिजर झाल्यावर अतिशय भयानक त्रास होतो. पण ते बाळाचं टेन्शन असल्यामुळे ते माझं इग्नोरच झाला तो पार्ट पूर्ण. मला त्याचंच टेन्शन असायचं.
हं.
त्यामुळे मला माझ्या त्याचं काहीच वाटलं नाही.
हं, हं.
तर मग 6व्या दिवसापासून मग आम्ही तिथं जे बाळ जिथं ठेवलं होतं त्याच दवाखान्यात एक रूम घेतली आणि तिथं राहिलो मग 9व्या दिवसापर्यंत.
हं. बरं, बरं.
तिथून मग त्याला फीडिंग चालू केलं.
मग तुम्हाला पहिल्यांदा जेव्हा बाळाला बघितलं, तेव्हा काय कसं काय आनंद होता?
हां. आनंद म्हणजे मी तिथं अजून मला आठवतंय, मला एकटीला त्या रूममध्ये सोडलं कारण तिथं जास्त लोकांना प्रवेश नसतो.
हां. बरोबर. ते आय-सी-यूचंच एन-आय-सी-यूला असतं.
जिथं का हां, NICU म्हणून असं न्यू बॉर्नचा तो, मग तिथं फक्त त्यांच्या नर्सेसला अलाउड असतं.
हां, हां. एन-आय-सी-यूला. हां.
तर मला पाठवलं आणि मी अक्षरशः डॉक्टरला विचारलं की बाळ कोणतं आहे? आणि ते म्हणजे ते मला इतकं इमोशनल वाटले की माझ्या बाळ सुद्धा मला माहीत नाही आहे कोणता आहे या सगळ्यामध्ये.
बरं. हां, हां, हां.
तर ते मला तिथंच मी एवढी रडायला लागले, इतकी रडायला लागले, म्हणजे त्याला हातात मी घेतलंच नाही, कारण मी इतकी रडायला लागले की मी ते हातात घेऊ शकत नव्हते त्याला.
हां. हां.
मग तिला नर्सने वगैरे शांत केलं, डोळे वगैरे पुसले मी, व्यवस्थित शांत झाले आणि मग मी त्याला हातात उचलून घेतलं, बघितलं त्याला डोळे भरून.
हां. काय वाटलं तेव्हा मग तुम्हाला?
तेव्हा खूप त्रास झाला की किती त्रास होते नाही का त्याला, असं त्याच्या नाकात वगैरे अशा पाईप्स घातल्या होत्या, असं पायातून इंजेक्शन सलाईन सोडल्या होत्या.
हां.
म्हणजे ते एक दिवसाचं 2 दिवसाचं बाळ आणि त्याला किती त्रास होतोय आणि ते बघून मला ते सहनच नाही झालं.
हां.
मग ते मला वाटतं मी 2 दिवस कंटिन्यू रडतच होते. माझे डोळे असे सुजलेले 2 दिवस रडून, म्हणजे दिवस रात्र 24 तास रडत होते.
सुजले होते. हां. रडाय हां, हां. मग ते त्याच्यानंतर कसं ते सगळं बॅलन्स केलं तुम्ही?
मग हळूहळू त्याची रिकव्हरी झाली आणि डॉक्टरनी शेवटी 9व्या दिवशी सांगितलं की आता आहे बाळ व्यवस्थित आहे, तुम्ही काही घाबरू नका आणि तुम्ही याला घरी घेऊन जाऊ शकता.
हां. हां. मग खुश एकदम.
मग त्या दिवशीपासून म्हणजे काही नाही, म्हणजे मी पूर्ण रिलॅक्स झाले. म्हणजे आता काहीही होऊ दे बघून घेता येईल, जे महत्वाचं होतं ते झालंय.
हां, हां. क्लिअर झालं. हां. मग त्याच्यानंतर मग तुमचं तब्येत वगैरे कसं नॉर्मल होतं की?
नाही, थोडं म्हणजे सिझरचे नाही का टाके होते, त्रास होत होता, कंबर दुखी थोडी ती भूल जी असते त्यामुळे थोडी कंबर दुखी वगैरे तो त्रास होत होता.
हां. हां, हां. भुलीमुळं. हां.
बाकी असा वेगळा काही त्रास नव्हता. बाळ पण नॉर्मल होतं त्यानंतर.
हां, हां.
त्याचं माझं व्यवस्थित रुटीन चालू झाल्यानंतर.
मग आता तुम्ही या सगळ्यामधून पण अभ्यास चालू ठेवला होता.
हो, अभ्यास चालू ठेवला.
तो होता तो मुद्दा कसा आहे नेमका?
नक्की म्हणजे माझ्या आईचा.
म्हणजे तुम्ही किस्सा आहे. मी तुमच्या आईशी आणि सासूबाईंशी तेव्हा बोललो तेव्हा लक्षात आलं मला, की तुमचं काहीतरी टाक्यांमधून रक्त येत होतं. तुम्ही अभ्यास ते जरा सांगा जरा प्रेक्षकांना.
हो. म्हणजे काय झालं की सिजर होऊन 14 ते 15 किंवा मॅक्झिमम 20 दिवस झाले असतील आणि मी अशी कंटिन्यू बसायचे बेडवर, अशी मांडी घालून बसायचे आणि अभ्यास करायचे.
बरं. हां.
स्टडी टेबल छोटा असतो, त्यावर अशी पुस्तक ठेवायचे आणि अभ्यास करायचे, बाळ झोपलं की वगैरे.
हो. हां.
तर मग काय झालं, एकदा मी व्हाईट ड्रेस घातला होता आणि अभ्यास करताना मला कळालं, म्हणजे मला वाटतं नॉर्मल टाके दुखतात तसे कायम दुखायचे, त्यामुळे ते आपल्याला एक सवय होती ना दुखून दुखून की हाय दुखतेच, लक्ष नाही द्यायचं.
बर.
मग ते दुखत होतं आणि त्यातून रक्त येत होतं टाक्यातून आणि ते व्हाईट ड्रेस असल्यामुळे मम्मीला माझ्या लगेच ते लक्षात आलं की रक्त.
बर.
तर ती मला त्यावेळी इतकी ओरडली, तिनं जे स्टडी टेबलवर जे बुक्स असतात ते घेतले, तिथंच असं फेकून दिले की बास झाला आता अभ्यास, काही करायचं नाही असतो इथून पुढं.
हां. हां. बर. बर. त्यांच्यात एक त्यांची काळजी, प्रेम होता तुमच्याबद्दल किंवा
हां. आणि दुसऱ्या बाजूला नंतर मी जेव्हा म्हटले की नाही मला अभ्यास करायचा आणि मी माझं शिक्षण वाया नाही घालवणार, तर तिनंच मला इतका सपोर्ट केला. म्हणजे अक्षरशः ती दिवसभर काम करायची. बाळंत झालेली जी बाई असते तिचं ते करणं म्हणजे खूप म्हणजे घरचं सगळं बघून ती ते करायची, प्लस रात्री बाळाला घेऊन जागायची.
हो. तारेवरची कसरत असते. हां. आणि तुम्ही मग ते झोपायचा.
हां, मग मी झोपायचे आणि मी दिवसा अभ्यास करायचे, ती दिवसा कामं करून बाळाला घ्यायची, रात्री पण त्याला घ्यायची, सगळं करायची.
ह्या आईची जी तडजोड आहे त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल आईला?
नाही, तिनं खूप केलंय. म्हणजे तिनं त्या डिलिव्हरी फेजमध्ये हे सगळं केलं म्हणूनच मी अभ्यास करू शकले आणि कॉम्पिटिशनमध्ये सगळ्यांना टक्कर देऊ शकले.
हां. हं, हं, हं.
नाहीतरी मग शक्यच नव्हतं. कारण तुम्ही बघताय लोकल 12-12 तास लायब्ररीला लावून जाऊन अभ्यास करतात, तरी सुद्धा आता पोस्ट निघणं किती अवघड झालंय.
हो. अवघड आहे. मग तुम्ही मला वाटते काय नगरपंचायतीची परीक्षा दिली होती ना?
हां, म्हणजे मी बँकिंग क्षेत्राचाच अभ्यास करत होते, पण माझ्या मिस्टरांचे जे फ्रेंड्स आहेत तो सगळा सर्कल आहे तो MPSCचं त्यांचं सगळ्यांचं सिलेक्शन.
बर. हो, माहिती आहे. हो.
मग त्यांनी जरा की वहिनी आहे तुमचं, तुम्ही करा, एकदा ट्राय तर करा, बघूया झालं तर झालं, असं करत केलं त्यांनी.
हां.
पण मी ते खूप सिरियसली घेतलं करायलाच चालू केलं.
बर. तुम्ही करायला चालू केला अभ्यास. बर.
आणि असं झालं की काहीतरी 110 का काय कट ऑफ लागलेला मुलींचा आणि त्यात मुलांचाच काहीतरी वेगळं असतं कट ऑफ.
हां, हां, हां.
तर मला मुलींच्या कट ऑफपेक्षा काहीतरी 9 का 10 मार्क कमी होते. म्हणजे मी नाही म्हणणार की खूप थोडक्यात गेले, खूप मार्कांनी गेले, पण माझं क्षेत्र नसताना सुद्धा मी तिथपर्यंत पोहोचले.
हां. पोहोचले. हां.
त्यामुळे मला माझं त्यावेळी कौतुक खरंच वाटलं की ह्या परिस्थितीत आपण केले म्हणजे आपण करू शकतोय, की कारणं नाही देत बसायची की डिलिव्हरी झाले हे झाले, आपण करू शकतो आणि आपण करायचंय.
हां, हां. हां, हां, हां. मग <clears throat> तुम्ही पंजाब नॅशनल बँकेची कधी परीक्षा दिली?
त्या एक्झामचं काहीतरी मला वाटतं स्कोअर कार्ड वगैरे काहीतरी आलं आणि मला कळालं की आता नाही झालं आपल्या ह्यात.
हं. बर.
तर एक 20-15 दिवसांनीच मला वाटतं एक नोटिफिकेशन आली पंजाब नॅशनल बँकेची क्रेडिट ऑफिसरची.
बर.
मग ती मी पाहिली आणि मग त्याचं एलिजिबिलिटी बघितली काय आहे, सगळं माझ्या एज्युकेशनला मॅच होत होतं आणि जे विषय बघितले ते माझ्या सगळ्या इंटरेस्टचे विषय होते.
बर, बर.
त्यामुळे मग ठरवलं की हे तर आपलं व्हायलाच पाहिजे, म्हणजे हा आपला कोर एरिया आहे, ह्यात आपण नाही तर मग कोणच नाही.
हां. कोणच नाही. हां, हां.
तर मग घेतला निर्णय, करायचा अभ्यास.
हां. हां.
आठवडाभर बघितलं, सिलेबस चांगला डोळ्याखालून घालवला, कुठून आपण कुठल्या सोर्समधून कुठला सब्जेक्ट करू शकतो आणि आपल्याला काही करायची गरज नाही आहे, म्हणजे आपलं आहेच ते.
हां, हां. हां. तुमचं MBA finance होतं ना?
हां, त्यामुळं असे थोडे विषय होते की जे मी मला करायची गरज नव्हती, फक्त रिव्हिजनची गरज होती. मग ते विषय मी बाजूला काढले, लिहून काढलं सगळं.
बर बर.
हे आपल्याला शेवटी बघायचं आहे, नाहीतर नाही बघून गेलो तरी चालेल.
हां. हे मित्रांनो डिलिव्हरी झाल्यानंतर करतात हे सगळं.
आणि
बरं. हां.
हे आपल्याला करायचंच आहे, नाहीतर आपलं काय ही एक्झाम नाही क्लिअर होणार.
हां, हां. हां, हां.
तर मी हे 2 पेजेस वेगळे काढले की हे आपल्याला करायचं आहे आणि हे नाही केलं तर चालेल, पण आपण जाताना एकदा बघून जाऊ.
हां.
असे 2 पेजेस, ते पेज फोल्ड केलं आणि ठेवून टाकलं आणि ते पेज भिंतीला लावलं.
बर. बर, बर. हां.
आणि मग चालू केलं की हे यूट्यूबवरून ह्या चॅनलवरून करायचं आहे, हे हे करायचं आहे आणि हे आपल्याला भेटत नाही कुठं, तर ह्यासाठी आपल्याला मग क्लास लावावा लागेल. मग ते शोधलं कोणता सोर्स चांगला आहे काय.
बर. मग ते किती दिवस होते? म्हणजे एक्झामला किती दिवस होते ते?
म्हणजे जानेवारीमध्ये नोटिफिकेशन नाही, जानेवारी नाही, डिसेंबरमध्येच आली नोटिफिकेशन सुरुवातीला.
बर, बर.
आणि एक्झाम माझी रिटर्न मार्चमध्ये झाली, 31 मार्चला.
हां, म्हणजे वेळ होता तरी.
वेळ होता, हां, ते प्लस झालं.
हां, ते प्लस झालं. हां.
तर मग मी चालू केलं सगळं करायला.
बर, बर.
पण मला माहीत नव्हतं की एक्झाम कधी येईल, कारण कसं असतं अचानक तारखा येतात एक्झामच्या. तर मग हां, म्हणजे फेब्रुवारीमध्ये पण झाली असते एक्झाम.
हो, ते खूप आहे अलीकडच्या काळात.
मग माझ्या डोक्यात ते होतं की आपल्याला मॅक्झिमम 2 महिने मिळतील अभ्यासाला.
बर.
त्यानुसार मी शेड्यूल बनवलं.
बर, बर.
मग त्यातून असं असायचं की बाळाचं टाईम, त्याचं झोपायचं, उठायचं किंवा फिडिंग असेल त्याला.
हां. हां, हां.
मग घरी मम्मी जेव्हापर्यंत काम करते, घरचं सगळं स्वयंपाक, धुणं, भांडी काय असेल ते, तोपर्यंत त्याला मला घ्यावं लागायचं. मग तो वेळ सगळा हे करून मॅनेज केलं मग.
बर, बर, बर. मग मला सांगा, बऱ्याच मुली आहेत अशा ग्रामीण भागातल्या की ज्या ह्या सगळं फेस करतात. म्हणजे तुम्हाला तरी खूप भारी तसं बघायला गेलं तर सपोर्ट केला.
हां, सपोर्ट भेटला.
डिलिव्हरी झाल्यानंतर पण कित्येक महिलांना एकत्र कुटुंबात किती किती ते अगदी बैलासारखं काम करावं लागतंय.
हो.
त्यातून पण त्या सगळं काहीतरी प्रयत्न करत असतात. अशा महिलांना काय सल्ला द्याल तुम्ही?
माझ्या बाबतीत असं झालं की मी नशीबवान होते. मला सासू, माझे मिस्टर किंवा माहेरी जेव्हा मी होते डिलिव्हरी झाल्यानंतर, त्यावेळी माझ्या आईनंच सगळं केलं. वडील माझे घ्यायचे किंवा शेजारी पाजारचं सुद्धा म्हणेन मी, त्यांनी सुद्धा घेतलं माझ्या बाळाला.
सपोर्ट.
हां, म्हणजे नाही का ती अभ्यास करते, आपण थोडं कॉन्ट्रीब्यूट करूया, असं सगळे असं मिळून मिसळून चाललेलं.
हां. हां, हां. हां.
पण जे ग्रामीण भागात होतं, जर अशी एक सिच्युएशन असेल की एखादी महिला त्या जागी असती माझ्या जागी आणि ती जर सासरी असती आणि ग्रामीण भागात असती, तर तिच्याकडून हे पॉसिबलच नसतं की तिनं एवढ्या म्हणजे क्रेडिट ऑफिसरचा अभ्यास करावा यासाठी.
हां, हां. हां. हां.
तर मला असं वाटतं की त्यांचे सासू सासरे असतील, मिस्टर असतील, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या नवऱ्याने त्यांना सपोर्ट केला पाहिजे.
हां.
की नवरा तुमचा सपोर्ट करता म्हणजे बाकीचे राहू दे, नामर्जीने करतील पण करतील की कर, काही बोलू शकत नाही.
हां, ते हां, हां, हां.
त्यामुळे नवऱ्याचा सपोर्ट म्हणे मस्ट आहे.
त्या ग्रामीण महिलांना ज्यांना करायचं आहे, मुलींना असू दे, त्यांना वडिलांचा सपोर्ट हवा आणि ज्या महिला लग्न झालेल्या महिला आहेत त्यांना नवऱ्याचा सपोर्ट हवा.
हो. म्हणजे एक जग एका बाजूला आणि आपला नवरा एका बाजूला.
नवरा एका बाजूला, म्हणजे नवरा सपोर्ट असेल तर मग जाऊ दे, कोणी नाही केला तर चालेल.
आणि असंच उलटं पण आहे, बायकोचा सपोर्ट असेल ना तर जग बाजूला असू दे, बायकोचा सपोर्ट आहे ना मुलगा तो काही ना काहीतरी करतो पुढे.
हां हां, करतो, बरोबर आहे.
खरी गोष्ट आहे. मग तुमच्या पतिदेवांचं पण विशेष कौतुक केलं पाहिजे की त्यांनी डिलिव्हरी, त्याच्यानंतर हे तुमचं लग्नानंतरचा अभ्यास करणे, या सगळ्यात त्यांनी पण मेंटॅलिटी हेल्दी ठेवून तुम्हाला सपोर्ट केला.
हो हो हो.
अर्थात आई वडिलांचं आणि सासूचं पण कौतुक आहेच तुमच्या. बरं, मग आता अनेक मुली आहेत की त्यांना सगळं असतंय, सासू सासरे शिक पण म्हणतात तरी शिकत नाही, त्यांना काय सल्ला द्याल?
आता म्हणजे प्रत्येकाची आवड निवड किंवा आपण म्हणू शकतो ना की ध्येय, की मला ह्याची, माझं असं होतं की मला, मी शिकले ना, मला जॉब करायचा आहे किंवा म्हणजे असं आर्थिक नाही, म्हणजे आर्थिक माझं कुठलीच बाजू म्हणजे माहेरमध्ये एवढा प्रॉब्लेम जास्त आला नाही तसा, म्हणजे ठीक चालू होतं.
हम्म, हम्म. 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 हम्म.
आणि सासरमध्ये तर नाही, काही विषयच नव्हता आर्थिक प्रॉब्लेम्सचा.
हम्म.
पण होतं की एक ध्येय, म्हणजे जे दहावीत मी ठरवलेलं की मला फायनान्स क्षेत्रात काहीतरी करायचं आहे, माझी ओळख त्या क्षेत्रात निर्माण झाली पाहिजे, तर ते डोक्यात होतंच माझ्या आणि मला करायचंच होतं, त्यामुळे मी केलं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बर, बर.
पण ज्यांना नाहीच म्हणजे शिक्षणाची इच्छा नसेल तर त्यांना दुसरी काहीतरी आवड असेल की कोणतरी कुकिंग करतं. आता आपण बघतो की YouTubeवर किती मोठे कुकिंगचे YouTube channel आहेत किंवा शिवणकाम असेल किंवा बाकीचं काही, तर जी तुमची आवड आहे त्यात तुम्ही ग्रोथ करणं महत्त्वाचं आहे.
हम्म, हम्म. हो, हो. करू शकता. हो, हो.
त्यामध्ये सुद्धा सपोर्ट महत्त्वाचा आहे घरच्यांचा.
हो, हो, हो. आता तुमच्या बाळाला जवळ 1 वर्ष 1.5 वर्ष होत आली ना, 1-1.5 वर्ष झाली, तर आता तुमचं रुटीन कसं आहे?
हो
आता तुम्ही पंजाब नॅशनल जॉब करताय, रोज ऑफिसला जाताय, तर कसं आहे रुटीन आता?
हो. आता म्हणजे सकाळी मला जावं लागतं 9ला, 10ला बँकेत पोहोचावं लागतं.
बर. बर.
तर मग सगळं घरचं काम असेल वगैरे मदत, ते सासूबाई, मिस्टर, मी, आम्ही तिघं मिळून करतो जायच्या आधी.
बर.
बाळाची आंघोळ वगैरे असेल ते एकानं, स्वयंपाकाचं थोडं एकानं, झाडलोट एकानं, असं सगळ्यांनी त्यांचा त्यांचा रोल घेतलेला आहे आणि सगळ्यांचा सपोर्टमुळे आता व्यवस्थित चालू आहे.
हां. बर, बर. मग जे दिवसभरामध्ये स्तनपान वगैरे आहे, बाळाला दूध पाजणं, हे मग हे कसं बॅलन्स करता?
नाही, आता फिडिंग त्याचं बंद झालेलं आहे ऑलरेडी.
ओके, बंद झालेलं. हां.
हां, बंद झालेला आहे, त्यामुळे तो प्रॉब्लेम नाही आहे. बाकीचं जे घालायचं आहे त्याला, जे आपलं रोजचं जेवण आहे ते सासूबाई किंवा मिस्टर दोघंही घालतात.
जेवण आहे, हेल्दी डाएट आहे. ओके, ओके. म्हणजे व्यवस्थित रुटीन आहे.
व्यवस्थित रुटीन चालू आहे आता.
Yes, yes. अजून काय सल्ला देऊ इच्छित आहे? तुम्हाला महाराष्ट्र ऐकतोय सगळा.
सल्ला एवढाच देईन की लग्न झाल्यावर ऑफकोर्स अभ्यास करणं आणि घर सांभाळणं दोन्ही करणं ही सोपी गोष्ट नाही आहे. आपल्याला एक स्त्रियांना सांगितलं जातं ना, तुला सगळंच जमलं पाहिजे, ते एक प्रेशर असतं. मग तसं काही नाही आहे की तुम्हाला सगळंच जमलं पाहिजे. माणूस आहे म्हटल्यावर कुठंतरी काहीतरी चुकणार, Plus minus होणार, ते सगळं डोक्यात ठेवून प्रेशर न घेता तुम्हाला जे करायचं आहे ते करा.
Plus minus.
फक्त यामध्ये मी घरच्यांना सांगेन, त्या मुलींना सांगण्यापेक्षा, की तिला जे करायचं आहे त्यात तिच्या मिस्टरांनी किंवा वडिलांनी सपोर्ट देणं जास्त महत्त्वाचं आहे. म्हणजे बाकीच्यांचाही रोल तेवढाच राहतो, पण वडील किंवा नवरा सोबत असेल तर मग खूप माइंड रिलॅक्स होतं आणि बाकीच्यांना भिडण्याची ताकद येते एक वेगळी, <laughs> की आपल्याला सपोर्ट स्ट्रॉंग आहे आणि आता आपण काही करू शकतो.
पतिदेव, हां. हां. हां, हां.
कोणी काही बोललं किंवा काही तर काही प्रॉब्लेम येत नाही. त्यामुळे मी वडिलांना आणि सगळ्या नवऱ्यांना सांगेन की तुम्ही तुमच्या मुलीला, बायकोला सपोर्ट करा, म्हणजे त्या बिनधास्त होऊन त्यांचं करिअर किंवा त्यांचं ध्येय अचीव करू शकतील.
येस, अचीव करू शकते. तुम्ही व्यवस्थित खूप छान बोलला, इतरांना सल्ला मार्गदर्शन केलं, तुम्ही वेळ दिला, त्याबद्दल मनापासून खूप खूप आभार तुमचं The हायवेतर्फे.
Thank you. Thank you.
Yes.